नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मँगो क्रीम आईस्क्रीम. त्यासाठी इथे एक कप व्हिप क्रीम, आमरस आणि आंब्याचे तुकडे घेतले आहेत. एका भांड्यात आपण क्रीम काढून घेऊया. क्रीम आपल्याला फेटून घ्यायची आहे. इथे मी क्रीम फेटण्यासाठी हँड ब्लेंडर वापरला आहे. क्रीम फेटण्यासाठी वेळ जास्त लागतो, पण आपल्याला घट्ट होईपर्यंत क्रीम फेटून घ्यायची आहे. क्रीम आपली तयार झालेली आहे. एका ग्लासाला आमरस लावून घेऊया. आता त्यामध्ये क्रीम घालूया. वरून आमरस घालूया. त्यानंतर आंब्याचे तुकडे घालूया. या पद्धतीने आपल्याला क्रीम आमरसचा थर लावून घ्यायचा आहे. शॉपमध्ये मिळतो तसाच मँगो क्रीम आईस्क्रीम आपण घरी बनवू शकतो. हा मँगो क्रीम आईस्क्रीम नक्की घरी करून पहा, खूप छान लागतो. क्रीम, आमरस आणि आंब्याचे तुकडे याप्रमाणे थर आपल्याला लावायचे. शेवटी मँगो आईस्क्रीम घालून वीस मिनिटे डीप फ्रीजरला ठेवायचे. अशा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी please like, share and subscribe my channel and click the bell icon. Thank you.